राज्याच्या राजकारणातून एक महत्त्वाची बातमी आणि धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. शिंदे गटाच्या नेत्याने विष प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलेला आहे. राज्यात तीन जणांचे सरकार असताना आपल्याला निधी मिळत नसल्याने आपण विष घेत आहोत असं त्यांनी सांगितलं. नेमकं प्रकरण काय आहे आणि तो शिंदे गटाचा कोणता नेता आहे ते आपण सविस्तर बघूया. राज्यात अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी भाजपा आणि शिंदे गटाबरोबर सत्तेत गेली. शिंदे गटाने ठाकरेंवर आरोप करून अजित पवार निधी देत नसल्याची तक्रार केली होती व ते सत्तेतून बाहेर पडले होते. परंतु तेच सत्तेत आल्याने आपल्याला आता निधी मिळत नाही असं म्हणत parbhani जिल्ह्यातील माजी जिल्हा परिषद सदस्य आणि जिल्हा नियोजन समितीचे सदस्य ज्ञानोबा व्यवहाळे यांनी कार्यालयातच विष प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला. आम्हाला निधी मिळत नाही असं म्हणत त्यांनी पालकमंत्री संजय बनसोडे यांच्यावर सुद्धा आरोप केले. त्यामुळे शिंदे गटाचेच मुख्यमंत्री असताना त्यांच्या नेत्याला निधीसाठी आत्महत्येचा प्रयत्न करावा लागतो यासारखी दुर्दैवी गोष्ट नाही. त्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयात पोलिसांच्या योग्य वेळी सतर्कतेमुळे त्यांचे प्राण वाचले. परंतु एकनाथ शिंदे यांच्या या पक्षालाच त्यांच्या नेत्यांनाच निधी मिळत नसल्याने सगळीकडेच एकच महत्त्वाची चर्चा चालू होती. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? एकनाथ शिंदे हे आपल्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना सांभाळण्यात अयशस्वी होत चालले आहेत का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.